जय श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ आहे माणसाच्या आयुष्यात सक्सेस कसं निर्माण होतं. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पुढे शेअर करा. सक्सेस मिळवण्यासाठी माणसाच्या अंगात मेहनत, पेशन्स आणि हार्ड वर्किंग असलं पाहिजे. तर सक्सेस माणसाच्या पायाशी आपोआप लोळत येतं. हे नसेल तर सक्सेसचा विचार सुद्धा करू नका. जेव्हा माणसाचा जन्म होतो तेव्हा माणसाला देवाने कसं जन्माला घातलेलं असतं? निष्पाप, निरागस, कुठलीही मनात भीती नाही, बिंदास असं देवाने जन्माला घातलेलं असतं. जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा या जगात येऊन सगळ्या गोष्टी शिकतो. भीती काय असते ते, चुक्या करणं, सगळ्या गोष्टी आयुष्यात जे जे होतं चांगलं वाईट हे सगळं या जगात येऊन माणूस शिकतो. लहान मुलांचं कसं असतं बघा, कुठेही हात लावणार तर विजेच्या बोर्डाला हात लावेल, गरम पाण्याला हात लावेल, गरम वस्तूला हात लावेल, उंच ठिकाणी पडायला बघणार, कारण त्याला हे काही माहित नसतं. तिथं तो धोका आहे, तिथं ती भीती आहे. ही जगात येऊन तो शिकलेला असतो, तिथं ती भीती आहे आणि ती भीती आपल्या मनात मुरत गेलेली असते. त्या भीतीसोबतच आपण लहानाचं मोठं झालेलं असतो. काही काही लोक चांगल्या गोष्टी शिकतो, काही लोक वाईट गोष्टी शिकतो, काही लोक व्यसनाच्या आहारी जातो, काही चांगल्या मार्गावर चालतो. हे या जगात येऊनच माणूस शिकतो. देवानंतर आपल्याला निरागस, बिंदास, एकदम क्लीन करून क्लीन पाठवलेलं असतं या जगात. पण आपण ह्या जगात येऊन शिकतो. एखादी गोष्ट आपल्याला मनासारखी करायची असते, ती आपल्याला आवडणारी असते, आवडती गोष्ट असते, तरी सुद्धा आपण ती गोष्ट करायला घाबरतो. का? आपल्याला ह्याच्यामध्ये यश भेटेल की नाही, ह्याच्यात आपल्याला सक्सेस भेटेल की नाही, आपल्याला सक्सेस नाही भेटलं तर लोक काय म्हणतील, घरातले लोक काय म्हणतील, लोक आपल्यावर हसतील, हा विचार करून आपल्या मनासारखी गोष्ट करायला आपण घाबरतो. भले ती चांगली गोष्ट असली तरी सुद्धा आपण ती गोष्ट करायला घाबरतो. काही लोक आहे ना, ते आपल्या मनासारखं आहे ना, आपल्याला आवडतंय ना, तर आपण करून बघूया असं बोलतात, पण ते करायचा प्रयत्न करतात, पण त्यांच्याकडे पेशन्स हे नसतात. माणसाकडे पेशन्स महत्वाचे आहेत. मग तो माणूस कधी कधी खचतो की बाबा आपण एवढे वर्ष झालं, एवढे दिवस झालं आपण ही गोष्ट करतोय, तरी आपल्याला याच्यामध्ये यश नाही, आपण ही गोष्ट बंद केलेलीच बरं, नको ती गोष्ट केलेली बरं. पण तो पेशन्स हरवून बसतो तो माणूस. पण त्यापेक्षा ही गोष्ट करा तुम्ही, आपण इथं चुकतोय कुठं, इथं आपल्यात कुठं चुकी होते असा विचार करून तो चुकी शोधा आणि डबल टिब्बल मेहनत करा.
त्याच्यावर. हार्ड वर्किंग करा आणि यश मिळवायचा प्रयत्न करा. तुम्हाला यश नक्की भेटेल, सक्सेस तुम्हाला नक्की भेटेल. पेशन्स न हरवता प्रयत्न करून, हार्ड वर्किंग करून, त्याच्याशिवाय तुम्हाला यश भेटणार नाही. जग काय म्हणते हा विचार करू नका. तुम्हाला वाटतंय ना ही चांगली गोष्ट आहे आणि हे आपल्याला आवडतंय तर करा, मेहनत करा, पेशन्स ठेवा, हार्डवर्किंग करा, यश नक्की भेटेल. जगाचा विचार करू नका. जग काय आपलं घरातली चूल बंद पडली, तुमचा गॅस बंद पडला तर काय तुम्हाला खायला आणून देणार नाही. त्याच्यासाठी तुम्हालाच करावं लागणार आहे काही ना काही. मग तुमचा प्रयत्न हरवू नका. सक्सेस पाहिजे तर ह्या तीन गोष्टी ठेवून पुढे चाला. सक्सेस माणसाचा एक सक्सेस, जे जी लोक सक्सेस झालेले आहेत त्यांच्या मागचं हार्ड वर्किंग बघा, त्यांच्या मागची मेहनत बघा, त्यांच्या मागचं पेशन्स त्यांनी कसे ठेवले ते बघा. ह्या सगळ्या गोष्टींना लादून ते तिथपर्यंत पोहोचलेले असतात ते बघा. जे लोक सक्सेस झालेत ना त्यांच्या मागचं हार्ड वर्किंग बघा, त्यांच्या मागचं टेन्शन बघा, त्रास बघा, त्यांनी कसं भोगलेलं आहे, ते भोगून ते तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. बघा, तुमच्याही आयुष्यात सक्सेस नक्की भेटेल.